नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, मी Kacharu Chambhare आज एक नवीन माहिती घेऊन आपणासमोर येत आहे. बाजरीचा हुरडा तुम्ही कधी खाल्लाय का आणि बाजरीच्या हुरड्याला काय म्हणत असतील बरं, हे जाणून घेण्यासाठी माझा हा आजचा व्हिडिओ पूर्णपणे पहा. त्यासोबतच मी जे काही नवनवीन व्हिडिओ आपणापुढे घेऊन येत असतो ते सुद्धा तुमच्यापर्यंत थेट पोहोचावेत यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. मित्रांनो, आपण ज्वारीचा हुरडा हा शब्द ऐकलेला आहे आणि प्रत्येकानेच जवळपास ज्वारीचा हुरडा खाल्लेला आहे. फार कमी लोक असतील की ज्यांनी बाजरीचा हुरडा खाल्लेला आहे. आम्ही मात्र तो नक्कीच खाल्लेला आहे आणि मला तो फार आवडायचा. तर या बाजरी या पिकाची ओळख आणि त्या हुरड्याला काय म्हणतात हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, पीक पद्धती जी आपण घेतो तिचे दोन प्रकार आहेत की पावसावरच आधारित ह्या दोन्ही पीक पद्धती आहेत. परंतु दीपावलीनंतर पाऊस प्रचंड कमी झालेला असतो, म्हणजे जवळपास तो नसल्यातच जमा असतो. तर दसरा दिवाळीनंतर जे पीक घेतलं जातं त्याला रब्बीचं पीक असं म्हटलं जातं. आणि जे पीक मृग नक्षत्रामध्ये किंवा जिथं जास्तीचा पाऊस काळ असतो, म्हणजे सुरुवातीला जे पावसाळ्याचे 4 महिने असतात त्यावर आधारित जी पीक पद्धती असते तिला खरीपाची पीक पद्धती म्हणतात. आणि खरीपाच्या पिकामध्ये सर्वात मोठं म्हणजे धान्य पीक जर कोणतं असेल तर ते आहे बाजरीचं पीक. तर हे बाजरी हे महाराष्ट्रातील मुख्य अन्न आहे. म्हणजे आहारामध्ये आपल्या सर्वच म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ एक आहारामधला एक प्रमुख बाजरीची भाकरी हे असतं. हे तुम्ही जे पाहतायत हे बाजरीचं पीक आहे. ह्याची लागवड साधारणपणे जून जुलैमध्ये केली जाते. तर ज्यावेळेला हे बाजरीचं जे हे म्हणजे जे धान्य आपल्याला दिसतं तर ह्याला ताट असं म्हटलं जातं. हे बाजरीचं ताट आहे. तर याच्या ज्या पानांची रचना असते ही एकाड एक असते. म्हणजे पहिलं पान जर ह्या दोन जे कांडे असतात ह्या कांड्याला, ह्या दोन कांड्याच्यामध्ये हे एक पान असतं, त्याच्या विरुद्ध बाजूला हे दुसरं पान, त्यानंतर त्याच्या विरुद्ध बाजूला हे दुसरं पान, अशा पद्धतीने हे पान वाढत वाढत जातं. आता हे जे तुम्हाला इथं दिसतंय ना, आता इथं असं एक जे तवंग आलेला आहे थोडासा तपकिरी रंगाचा, तर हा तवंग हा जो म्हणजे फुलं इथं दिसतात तर ह्याला फुलोरा म्हणतात. आणि हे आहे तर बाजरीचे फुलं, जसे आपण गुलाबाचे फुलं, झेंडूचे फुलं वगैरे पाहतो, तर तसं हे आहे तर बाजरीचे फुलं. आणि मग याच्या आतमध्ये बाजरीचे दाणे भरायला सुरुवात होते. तर इथं बघा असे दाणे भरायला इथं सुरुवात झालेली आहे. तुम्हाला बारीक बारीक दाणे या ठिकाणी दिसतात. ज्वारीचं पीक जसं मोत्यासारखं पिवळं चुटूक दिसतं, तसं हे बाजरीचं पीक जे आहे अगदी चांदीसारखं पांढरं पांढरं शुभ्र या ठिकाणी दिसतं. तर या ठिकाणी आपण बघतो की अशी बाजरीचे दाणे या ठिकाणी भरायला सुरुवात झाली आहे. तर हे जर हे त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं कणीस आणि बाजरी बऱ्यापैकी भरत गेली. ज्यावेळेला ही बाजरी पूर्णपणे भरत जाते त्यावेळेला हा फुलारा आपोआप गळून हा खाली पडत असतो. आता जे कणीस पूर्णपणे तयार झालेलं आहे. तर ह्या कणसाला आता पूर्ण बाजरी लागलेली आहे, याचा फुलोरा हा पूर्णपणे गळून पडलेला आहे. आणि बाजरी जसं मधमाशीच्या घरात राहते, त्याला आपण मधाचं म्हणजे पोळं असं म्हणतो, तसं एक प्रत्येकाचं एक विशिष्ट घर असतं, त्या घरामध्ये त्याची वाढ होते. तर बाजरी ज्या घरामध्ये वाढते म्हणजे ज्या ज्या ठिकाणाहून वाढते, तर हे जे खाली जे उरतं ह्याला बनगी असं म्हटलं जातं. तर ह्याचं खळं वगैरे झाल्यानंतर आपल्याला ते दिसतं खाली पडलेलं. हे बनगीमध्ये ह्या बाजरीचा विकास होत राहतो. आणि आपल्या आजच्या जो व्हिडिओचा मुख्य विषय की बाजरीच्या हुरड्याला काय म्हणायचं, तर बाजरीच्या हुरड्याला लिंबोर असं म्हटलं जातं. जसं आपण ज्वारीचा हुरडासुद्धा म्हणजे भाजून खातो, तसंच हा सुद्धा म्हणजे असं इथून कणीस तोडलं जातं हे. आणि जसं आपण जसं दीपावलीला रॉकेट उडवतो ना, अगदी ह्या रॉकेटसारखी याची रचना आहे. तर हे कणीस असं इथून कट केल्याच्या नंतर जिथं आपण गोवरी वगैरे घेऊन त्याचा हार बनवतो, म्हणजे विस्तव करतो आणि त्याच्यामध्ये हे बाजरीचं कणीस भाजलं जातं आणि मग जे आपण खातो त्याला लिंबोर असं म्हटलं जातं. ती कवळी बाजरी खायला खूप चांगली असते. ज्यावेळेला आता ज्या बाजरीच्या हुरड्याची साठवणूक करत नाही सहसा, परंतु ज्वारीच्या हुरड्याची मात्र साठवणूक करतात. आणि ज्यावेळेला मनुष्य तापाने फणफण करतो किंवा खूप आजारी असतो किंवा त्याला जड अन्न पचत नाही, त्यावेळेला हे जे काही तृणधान्य येतं की मनुष्य जन्मापासून हे धान्य आपल्या म्हणजे जसं माणूस शेती करतोय तसं हे धान्य आपल्यासोबत चालत आलेलं आहे. त्यामुळे पचायला वगैरे हलकं येण्याची सवय असते माणसाला. त्यामुळं तापीसारख्या आजारात किंवा ज्यावेळेला अन्नावरची वासना उठून जाते त्यावेळेला म्हणजे ज्वारीचा हुरडा म्हणजे जो काही आपण साठवून ठेवला असतो तो शिजवून देणं, त्याला कन्या असं म्हटलं जातं. तो एक आहार उपयुक्त आहे. ते बाजरी आपल्या महाराष्ट्रातलं मुख्य पीक आहे आणि ती आपल्याला अत्यंत उपयुक्त आहे आपल्या शरीरासाठी सुद्धा. म्हणजे पिष्टमय पदार्थ जो आहे तर जास्तीत जास्त पिष्टमय पदार्थ हे ज्वारी, मका, गहू, हरभरा या पिकामध्ये ते सापडतात. तर एका पौष्टिक आणि पिष्टमय पदार्थ देणारा एक तृणधान्य म्हणून बाजरीची ओळख आहे. तर हे अशा पद्धतीने आपण बाजरीचा हुरडा जो खातो त्याला लिंबूर असं म्हणतात. अलीकडच्या काळामध्ये लिंबूर खाण्याचं प्रमाण प्रचंड कमी आहे. फक्त एक ज्वारीचा हुरडा एक हाऊस म्हणून किंवा एक पिकनिक म्हणून लोक तुम्हाला खाताना दिसतात. ह्या हुरड्याकडं थोडंसं दुर्लक्ष आहे. येता जाता बऱ्याच वेळेला बाजरीचं पीक पाहिल्यानंतर मला माझं बालपण आठवलं आणि म्हटलं की चला गड्या, आपण ह्या लिंबोर प्रकाराची आपल्या माझ्या हक्काच्या दर्शकांना, माझ्या मित्रपरिवाराला ओळख करून द्यावी म्हणून हा आजचा खटाटोप होता. हे जर कणीस तुम्ही बघितलं तर आता हा फुलोरा स्वतःहून शरीर सोडून देणार आहे, कारण आता याच्या खाली पूर्णपणे बाजरीचं दाणा आता पूर्णपणे भरलेले आहेत. आणि हे जे फुलोरा असतो ना, हा थोडासा चिकट असतो, म्हणजे तो आणि संख्येने अफाट असतो. कुठलाही गवतवर्गीय जो पदार्थ असतो ना, त्याच्यावर जे फुलाचे जे पुंकेसर स्त्रीकेसर जे असतात ना, पुमंग जायंग, यांची संख्या करोडोच्या घरामध्ये असते. याचं कारण असं आहे की ह्यांना नाश होण्याचा शाप जास्त आहे. म्हणजे कोणाचा धक्का लागला लगेच फुलं उडून जातात, जनावराचा धक्का लागला फुलं उडतात, जोराचा वारा सुटला हे फुलं उडून जातात. तर फुलं नष्ट झाल्यानंतरसुद्धा त्याचं परागीभवन थांबू नये, त्याची अन्न निर्मितीची प्रक्रिया थांबू नये. कारण हा बाजरीचा एक एक दाणा म्हणजे सजीव सृष्टीचा जर विचार केला तर त्याचा तो वंश आहे, म्हणजे याचं सातत्य टिकलं पाहिजे. आणि म्हणून हे सातत्य टिकण्यासाठी जरी याला नष्टचर्य होण्याचा गुण म्हणजे हे असलं, नष्टचर्य होण्याचा गुण त्याच्याकडे असला तरीसुद्धा ते निसर्गामध्ये जास्तीत जास्त टिकावं म्हणून निसर्गानं त्याची संख्या अफाट संख्येमध्ये त्या ठिकाणी वाढवलेली आहे. तर हे असं बाजरीचं कणीस आहे. ज्यावेळेला हे छोटं असतं, ज्यावेळेला हे असं, तर ह्याला पोटरीत आलेलं कणीस असं म्हणतात. हे दाखवा, हे बघा, हे पोटरीमध्ये ज्या वेळेला असतं ना, तर हे पानामध्ये जसं कळीमध्ये फुल बंदिस्त असतं तसं हे सुद्धा एक प्रकारचं बाजरी म्हणजे हे बाजरीच्या झाडाचं एक प्रकारचं फळच आहे. तर हे अशा पद्धतीनं बंदिस्त असतं आणि मग हे हळूहळू ह्या म्हणजे पानातून ते जे पानाचं त्याला संरक्षण असतं तिथून ते बाहेर येतं आणि एक पूर्ण विकसित झालेलं कणीस आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे आणि आता खूप पशुपक्षी येत आहेत मगापासून, ते बाजरी खात आहेत. म्हणजे शेतकरी हा जसा माणसांचा पोशिंदा आहे ना, तसाच तो पशुपक्ष्याचा, निसर्गातील जीवजंतूचा सुद्धा तो पोशिंदा आहे. आणि जसं व्यापाऱ्यांचं दुकान वगैरे का बंदिस्त असतं, म्हणजे त्याला पावसाचा धोका नसतो, त्याला म्हणजे कसलाच इतर धोका नसतो, ऊन वारा लागण्याचा धोका नसतो. शेतात तसं नसतं. शेत म्हणजे ही एक असा कारखाना आहे की जो उघड्या आभाळाखाली धर्तीवर मांडलेला असतो. याला उन्हाचा धोका असतो, याला पावसाचा धोका असतो, ह्याला म्हणजे पुराचा धोका असतो, पावसानं ताण दिल्याचा सुद्धा धोका असतो आणि जास्त पाऊस पडल्याचा सुद्धा धोका असतो. आणि अनेक हे धोके आणि धक्के खात खात जे काही पदरामध्ये पडतं त्याला आपण मोत्याचे दाणे म्हणतो. आणि ते मोत्याचे दाणे शेतकऱ्याच्या घरामध्ये येतात, तिथून जगामध्ये हे एक प्रत्येकाच्या ठिकाणी खायला म्हणून जातात. इकडे जर आपण बघितलं तर असं बाजरीचं कणीस जसं आपण ज्वारीमध्ये याचं जे पाहतो दिवाळीमध्ये रॉकेट वगैरे, तशा पद्धतीने याची अशी एक छानशी रचना आहे, उभं झालेलं असतं हे मस्त. आणि हे पण आपण कच्चंसुद्धा खाऊ शकतो बघा, की जसं बाजीराव पेशव्याच्या उदाहरणामध्ये एक येतं बघा की बाजीराव पेशवे चालता चालता वेळ प्रसंगी कणसेसुद्धा घोड्यावर बसून खायचे. तर त्यावेळेला ती कणसं अशीच असायची कच्ची. ती कच्ची कणसं असली म्हणजे एक तर पौष्टिक असतात आणि हा एक आपला परंपरागत आहार आहे. तर अशी ही बाजरी तुम्हाला जर कुठं संधी मिळाली तर नक्कीचपणे तुम्हीसुद्धा लिंबोर खाऊ शकतात. जिथं समजा तुम्हाला तिथंच जागेवर जर भाजण्याची सोय नसेल तर आपण एक 4-5 कणसं घेऊन घरी जाऊन याला असं थोडंसं चोळून याच्यावर तव्यावर सुद्धा भाजून एक अतिशय पौष्टिक अशा प्रकारचा अन्नपदार्थ आहे. तुम्हाला बाजरीची ओळख कशी वाटली ते पण कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद. जय शिवराय. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.